Marathwada Neta media house मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लातूर लोकसभेचे भारतीय जनता पक्षाची उमेदवारी खासदार सुधाकरराव शृंगारे यांना मिळाल्यानंतर ते सकाळी रात्री उशिरा लातूरात पोहोचले. दिवसभर वेगवेगळ्या लोकांनी त्यांचं अभूतपूर्व स्वागत केलं. ही उमेदवारी जाहीर झाल्याचं स्वागत आहे की जणू काही की ते पुन्हा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, एवढा लोकांत उत्साह होता. गावागावातून, खेडे तांड्या वस्त्यावरून लोक आलेले होते आणि या सर्वांचं अत्यंत विनम्रतेनं स्वागत स्वीकारत असताना त्यांनी येणाऱ्या काळात शिक्षण, पाणी आणि रोजगार याला प्राधान्य देणार आणि मी पक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितभाई शाह, जे पी नड्डा, देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व भाजप आमदार आणि नेत्याचं मी स्वागत आभारी आहे असं सांगून त्यांनी लातूरात छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर संवाद लोक कार्यालयात त्यांनी भेट दिली असता आमदार रमेश कराड यांनी त्यांचं स्वागत केलं आणि भिसे वाघोलीकडं विकास कामासाठी त्यांचं प्रस्थान झालं. मित्र हो, मराठवाडा नेता युट्यूब सबस्क्राईब करा, पहा.